हिवाळ्यात आवर्जून खावावे असे अतिशय पौष्टिक आणि हाडांच्या कोणत्याही दुखण्यावरती उपयोगी असलेले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खाऊ शकतील असे ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे चला बघूया. याच्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घातलेले आहे. तूप हलकं गरम झालं की याच्यामध्ये 1 वाटी बदाम आणि 1 वाटी काजूगर चांगले आपल्याला भाजून बाजूला काढून घ्यायचे. आता याच तुपात आपल्याला 1 वाटी मखाना देखील चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. मखाना गरम असताना थोडासा मऊ असतो आणि त्याच्यानंतर हा भाजून बाजूला काढल्यानंतर गार झाल्यावर हा कुरकुरीत होतो. तर आता राहिलेल्या तुपामध्ये सुक्या खोबऱ्याची 1 वाटी मी किसून घेतली होती, तो किस याच्यामध्ये घालणार आहे. तो सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आणि बाजूला काढून घ्यायचा. आता तूप न घालता आपण इथे अर्धी वाटी आळशीचे सीड्स म्हणजे ज्याला फ्लेक्स सीड्स बोललं जातं ते आपण घालणार आहोत. त्याच्यासोबतच अर्धी वाटी पांढरे तीळ घालायचे, ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये पाव वाटी खसखस घालायची आणि हे सुद्धा हलकं हलकं परतून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं. पुन्हा कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि याच्यामध्ये डिंक घालायचा. मी इथे अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. हा डिंक चांगला फुलपर्यंत आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा. आता राहिलेल्या तुपामध्ये अर्धी वाटी मनुकेसुद्धा चांगले फुलपर्यंत आपल्याला बाजूला परतून घ्यायचे, आणि ते सुद्धा आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. पुन्हा मी इथे 2 चमचे तूप घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि याला खमंग असा वास येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. सगळे ड्रायफ्रूट इथे मी परतून घेतलेत, फक्त चणे जे आहेत ते मी परतून घेतलेले नाहीत, कारण हे भाजके चणे आहेत, याला काही तुपामध्ये परतून घ्यायची गरज नाही. एक एक करून आपण सगळं साहित्य मिक्सरमध्ये क्रश करून घेणार आहोत. तुम्ही जो डिंक आहे तो वाटीने क्रश करून घ्या. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला होता, त्याच्यामुळे तो खूपच बारीक झाला. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चणे आणि जे फ्लेक्सीड, पांढरे तीळ आणि खसखस आपण भाजून घेतली होती ती बारीक करून घेते. सगळं साहित्य आपल्याला दरदरीत कुटून घ्यायचं. आता हे घेतल्यानंतर मी इथे काजू बदामसुद्धा दरदरीत असे क्रश करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. आता खोबऱ्याचा किस होता तो मी असाच घातलेला आहे, याला आपल्याला बारीक करून घ्यायची गरज नाही. इथे मी 1 वाटी खजुराच्या बिया काढून घेतल्या होत्या, त्यालासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि याला 2 चमचे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि या दरदरीत वाटून घेतलेल्या सगळ्या मिश्रणामध्ये हे घालायचं. आता इथे मी मनुके बारीक करून घेतलेले नाहीत आणि खोबऱ्याचा किससुद्धा बारीक करून घेतलेला नाही. आता आपल्याला याच्यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालायचा. मी इथे जवळजवळ पाऊण वाटी गूळ घातलेला आहे आणि हा बारीक केलेला गूळ आहे. तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही खजुराचं प्रमाण अजून वाढवू शकता किंवा गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये जायफळ पावडर आणि सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता. आता जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर 2 चमचे तूप याच्यामध्ये तुम्ही कडकडीत गरम करून घालू शकता किंवा असंही हे मिश्रण बाइंडिंग होतं, कारण आपण याच्यामध्ये खजूर आणि गूळ वापरलेला आहे. आता छान लाडू वळून घ्यायचे आणि हिवाळ्यात खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असे हे लाडू आपले तयार आहेत, तर नक्की ट्राय करा.